तर इथे माझी देवपूजा झालेली आहे. वगैरे आम्ही सर्व देवांना घातलेले आहेत आणि इथे पाच परड्या, म्हणजे ही पकडून पाच परड्या भरायच्या असतात.
मनातलं सांगाय गेलं तर तुम्ही रडसाल ढसा ढसा सर्वजण.
मला तुम्ही बोलायचं ना.
व्हिडिओ
गुड गर्ल. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दसरा. प्रथमतः तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर दसऱ्याच्या दिवशी आमच्या इथे कशी पद्धत आहे, काय आहे, हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण की आमच्या घरात आहे परडी, तर परडी मला भरावी लागते, म्हणजे पाच नाही का, मीठ, पीठ, तांदूळ वगैरे ते सगळं परडीसुद्धा भरायची आणि त्याच्यासोबत पाच परड्या आम्ही भरत असतो. देवाची पूजा किंवा हार वगैरे, आणि काल हार वगैरे बनवले ते तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. सो चला, आजची आमची दसऱ्याची पद्धत, पूजा वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे माझी देवपूजा झालेली आहे आणि जे आपण अगोदर घटस्थापनेच्या वेळेस हार वगैरे घातलेले ते सगळे काढलेत. आता दुसरे जे आज करतो आपण दसऱ्याला झेंडूचे हार ते घालायचे, जे काल केलेत ते.
जागच्या जागी काम नाही ना, अजिबात आवडत नाही मला.
हा देवाराचा हार आहे. आता इथं पळी ठेवायची आहे आणि पळी भरायची आहे. बस. हम्म
हम्म. नाही, ह्याच्यात दाखवू की वात, म्हणजे मग तुला सांगता येईल की ते वात का टाकतात. म्हणजे हे सगळं मला सांगायला. तेव्हा ही ब्लॉग चालू आहे.
वाट्या भरून पीठ ठेवायचं ना.
पीठ कमी आहे ना.
जाते आणखी.
तर इथे फायनली माझी पूजा झालेली आहे. हार वगैरे आम्ही सर्व देवांना घातलेले आहेत आणि इथे पाच परड्या म्हणजे ही पकडून पाच परड्या भरायच्या असतात. तर अशा पद्धतीने मी ताटांमध्ये परड्या भरलेल्या आहेत. आता रांगोळी वगैरे काढते आणि बाहेरचे मग हार लावणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू.
आज का हे बघा, ही प्रियंका ब्लॉगर खूप छान अशी हिने रांगोळी काढलेली आहे इथं. म्हणजे या रांगोळीला तोडच नाही असं मला वाटतं. आणि त्या रांगोळीपेक्षा त्या जे नाव तिने लिहिलंय त्या नावाला तोड नसेल. खूप भारी, असं बघूनच असं डोळे भरावून येतात. शुभ आणि दसरा, शुभ दसरा.
हा का? वा,
हा, जुन्नर जुन्नर तालुक्यातली ही पोरगी तळेगावमध्ये आम्ही आणली. खरंच खरंच खूप आनंद होतोय हे मला सांगताना की ही माझी बायको आहे म्हणून.
कलावंत
पण हे मी सांगतोय, मनातलं नाही सांगत.
सांग
मनातलं सांगाय गेलं तर तुम्ही रडसाल ढसा ढसा सर्वजण.
का मनातच बोलायचं ना मग. हम्म?
गौर से देखो इस औरत को, ये औरत है जो मर्दों को मर्दों के लिए हानिकारक है ये औरत.
हाँ, बाकी मर्दों के लिए, नवरों के लिए नहीं, हस्बैंड के लिए नहीं. मी आता इथे करत आहे उंबऱ्याची पूजा. गुलाब पाणी आणि गोमूत्र टाकून मी त्याच्यावरती हळदीचा लेप लावणार आहे.
लावलाय मला.
तीन तीन ठेवू का दोन दोन?
ठेव ना.
साईटच बांधू का?
हा
ए आकाश, दोन चार फुलं दे ना. हा फुलं दे, दोन चार फुलं हवी. हा गाडी
एक मिनिट हा दादा.
सेंटर आहे का रे दरवाजाचं?
हा गणपतीचा बरोबर, हा बरोबर आहे की.
हा बसले. थांब दोन मिनिटं.
ते धाग्याच्या ह्याच्यात बसल की. हा फायनली इथे माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. रांगोळी सुद्धा काढून झाली आहे. त्याच्यामध्ये कलर थोडा वेगवेगळा दिसतोय कारण की पोरीने डब्बा पाडला होता, त्याच्यामुळे सगळे मिक्स झालेत कलर. उंबऱ्याची सुद्धा पूजा झालेली आहे, तोरण वगैरे लावून झाले आणि देवाची पूजा वगैरे सगळं माझं फायनली झालेलं आहे. आता फक्त राहिली आहे गाड्यांची पूजा. सो आता आम्ही वॉश करणार आहे गाडी पाणी आल्यानंतर आणि मग पूजा वगैरे करणार आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत खाली गाड्यांची पूजा करायला. तर मी इथे पूजेचं ताट घेऊन आली आहे आणि आता पूजा करायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या गाड्या सगळ्या लावलेल्या आहेत.
ही आहे माझी ऍक्टिवा, हा आहे आमचा मालाचा टेम्पो, ही आहे आमची क्रेटा.
कुणी इथं काय ठेवलं होतं?
काय पिशवीचा असेल. आणि ही माझ्या मिस्टरांची डिओ आणि ह्या बाबूची आणि काऊची गाडी.
पकडा.
फुलं आहे का छोट्या गाड्यांवर ठेवाय? फुलं आहेत का छोट्या गाड्यांवर ठेवाय? आपल्या घरामध्ये फुलं आहेत.
इथं लाव अशा लाईनी, ती तिकडे ठेव, त्या साईडला ठेव, तिकडे एक ठेव. हे कुठे पेढ्यांचा बॉक्स?
आहे ना. ताटात ठेवायचंय का?
इथं पण काढू का खाली?
बॉक्स ताटात ठेवायचंय?
पाच पाच डॉट मारा ना, पाच.
नाही बाद झाली एक. ताटात ठेवायचंय का?
काऊ, ए काऊ.
क्रेटा पाठीमागं फॉर्च्युनर. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आत्ताच तुझी वाली सायकल बघून आलो माहितीये का? काऊ ती पायाने असं चालवायची ना.
हा का? फुलं दे.
डीमार्ट हा एक म्हणजे दोन तीन मुलाचे पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी केलं ना, चांदी घेतली हो, साधं पैंजण घेतले.
हा का? आता त्यांनी केलंय ना. किती सोन्याचा रेट?
हा वाढले एक लाख वीस हजार पाचशे ऐंशी.
एक लाख हो वीस हजार.
कुठं लावू? काऊ काऊ ए काऊ ए
लावलाय का फोटो?
कुठे ठेवली?
फोटो काढ.
आम्ही आलेलो आहोत आता घट विसर्जन करायला. जिथे आपण गणपती विसर्जन केलाय तिथेच आम्ही आता घट विसर्जन करायला आलेलो आहोत. सगळेजण इथं घट विसर्जन करून गेले. खूप छान वातावरण आहे ह्या टायमाला. वरतून थोडासा नॉर्मली पाऊस येतोय आणि इथे वातावरण खूप छान वाटतंय. एक मिनिट,
काय करू?
इथे करताय का? इथे थोडस हे आहे ना, हळू पाय घसरण. बाद झालं, नको जास्त पुढं. घट विसर्जन केल्यानंतर आम्ही आलेलो आहोत पूजा करायला. हे सगळं मी घेऊन आले पूजेचं सामान, हळदी कुंकू वगैरे.
वाकडा हात लागलाय.
इथे माझी संध्याकाळची पूजा झालेली आहे. म्हणजे आत्ताच घरी येऊन मी पूजा वगैरे केली आहे. काटा वगैरे पूजलेला आहे आमच्या दुकानावरचा, दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. आणि आता मी करत आहे स्वयंपाक. आम्ही जरा बाहेर गेलो होतो, यायला उशीर झाला, त्याच्यामुळे मी घरी जरा पार्सल आणली, भाजी आणली आहे पार्सल, कारण करायला उशीर होईल. यात वरण भात लावला आणि चपाती करणार आहे फक्त.
थांब
हम्म.
येडासा.
दे ना काऊ तिच्याकडे, ती करतीये ना सरक.
सोनं दे म्हणे, सोनं घ्या म्हणे.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा,
जोरात बोल हॅपी दसरा पप्पा.
हॅपी दसरा बाब्या.
जोरात बोलायचं हॅपी दसरा पप्पा.
पाया पड, पाया पड.
हो.
Good girl.
पायाला पण लागलं बघ, पायाला पण लागलं.
तुला पै बाबू नको ना? <laughs>
मग बोलतो.
ओके, तेल आहे तिथं, तिथं नको. तर मी आलेली आहे आत्ता घरी, म्हणजे घटस्थापना, आम्ही घटस्थापनेचं विसर्जन केलं घटाचं आणि त्याच्यानंतर आमच्या फिश शॉपची पूजा करायला गेलो. तिथून आम्ही गेलो होतो कुठेतरी, आज दसरा आहे तर हे बोलले नाही का, म्हणजे अचानक ठरलं की आपण ते घेऊयात म्हणून. तर फोडा फोडा, तर म्हणजे मला पण माहिती नव्हतं, ते अचानक बोलले आपण तिथं जाऊ. तर ते काय आहे, आम्ही काय नवीन वस्तू खरेदी केली आहे दसऱ्याच्या निमित्ताने, हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर तिथून यायला जरा उशीर झाला, त्याच्यामुळे मी पार्सल भाजी घेऊन आली आहे. फक्त डाल भात आणि चपाती वगैरे मी आता घरात करतेय. सो हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतेय. खूप मोठा ब्लॉग होणार आहे, कारण की सगळ्या सकाळपासूनच्या जेवढ्या व्हिडिओ आहेत तेवढ्या सगळ्या मी ह्या ब्लॉगमध्ये टाकलेल्या आहेत. सो नाही का थोडा मोठा असेल ब्लॉग, पण सगळ्यांनी पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.